नंदुरबारमध्ये प्रकल्प व बीट प्रमुखांचा एकदिवसीय संप. मागण्यांसाठी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांशी चर्चा. रवींद्र वळवी, मोलगी प्रतिनिधी. नंदुरबार, 9 जुलै 2025. नंदुरबार जिल्ह्यातील प्रकल्प प्रमुख आणि बीट प्रमुखांनी आज त्यांच्या विविध मागण्यांसाठी एकदिवसीय लाक्षणिक संप पुकारला. या निमित्ताने एका शिष्टमंडळाने जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांची भेट घेऊन निवेदन सादर केले आणि सविस्तर चर्चा केली. या भेटीदरम्यान जिल्हा स्तरावरील प्रश्न 8 दिवसांत सोडवले जातील, असे आश्वासन मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी शिष्टमंडळाला दिले. तसेच राज्य स्तरावरील मागण्यांसाठी शासन स्तरावर पाठपुरावा करण्याचे आश्वासनही देण्यात आले. या शिष्टमंडळात संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष युवराज बैसाणे, संघटक सचिव राजू पाटील, अमोल बैसाणे आणि वकील पाटील उपस्थित होते.